नमस्कार मंडळी, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम द्वादश हिंदकेसरी बकासूर उद्या आपल्याला मौजे भुकुम अंग्रेवाडी मैदानात पळताना दिसणार आहे. तुम्हाला मी या व्हिडिओमार्फत एक टॉपचा पायरा सांगणार आहे. बैलगाडा क्षेत्रातील आता एक टॉपचा नंदी म्हणजे कारुंडे एक्सप्रेस चिक्या. कारुंडे एक्सप्रेस चिक्याचा पायरा कोणासोबत असणार आहे हे मी सांगणार आहे. एकदम टॉपचीच जोडी पळणार आहे. तर भावांनो, उद्याचं जे मैदान आहे मौजे भुकुम आंग्रेवाडी, तालुका मुळशी, म्हणजेच बकासूरचं घरचंच मैदान. या मैदानामध्ये आपल्याला बकासूर पलताना दिसेल. बरेच दिवस आतुरता होती. 7 दिवसाच्या गॅपनंतर, म्हणजेच मागे 16 नोव्हेंबरला काझड मैदान झालं होतं. या मैदानानंतर आपल्याला बकासूर 16 तारखेनंतर 23 सरकलं उद्या आपल्याला बकासूर पलताना दिसेल. त्याचा अजूनपर्यंत मला पायरा कन्फर्म नाही माहिती पडला, पण मी अंदाजित सांगितलं होता की बकासूर आणि वाटेगाव बादल असणार आहे. बघूया, उद्या समजेलच. जेव्हा 100% पायरा समजेल त्याचा सेपरेट व्हिडिओ घेऊन घेऊन येईल बकासूरचा. अजूनपर्यंत खात्रीशीर पायरा माहिती नाही झालेला बकासूरचा, पण एक माझा वैयक्तिक अंदाज आहे, वाटेगाव बादल आणि बकासूर असू शकतो. पण कारुंडे एक्सप्रेस चिकीचा पायरा कोणासोबत? टॉपचाच पैरा आहे. बैलगाडा क्षेत्रातील शॉटगन. शॉटगन कोण? तर तो छोटा पॅकेट बडा धमाका असा मेहरबान. मेहरबान आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या ही जोडी उद्या आपल्याला मौजे भुकुम अंग्रेवाडी मैदानात पलताना दिसणार आहे. हे एकदम टॉपचाच पायरा झालेला आहे. चिक्या आणि मेहरबान म्हटल्यावर नक्की टॉपचाच गॅस टाकतील, घेर टाकतील. मेहरबान देखील मागे ह्या महिनाभरात खूप गाजलेला नंदी आहे. टॉप टॉपच्या गाड्या या नंदीने मारलेल्या आहेत. असा हा मेहरबान बिंजोडला देखील टॉपमध्ये पळतोय, तीन फेरीला देखील टॉपमध्ये पळतोय. असा शॉर्ट गन म्हणजे सेम समालोचक सुनील सुनील मोरे नेहमी म्हणत असतात, छोटा पॅकेट बडा धमाका, म्हणजे मेहरबान आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. धन्यवाद.